आर्यारवी एंटरटेनमेंटचा दुसरा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लघुपट पुरस्कार वितरण सोहळा नुकताच मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय, सुरेंद्र गावस्कर हॉल, दुसरा मजला, नायगाव, दादर पूर्व येथे सिनेनाट्य क्षेत्रातील तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रसिद्ध विनोदी अभिनेते विजय पाटकर, ज्येष्ठ कवी अरुण म्हात्रे आणि कुटुंब रंगलय काव्याचे सादरकर्ते प्राध्यापक विसुभाऊ बापट यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि श्री गणेश, श्री नटराज आणि शिवप्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात स्वागतगीताने झाली. आर्यारवी एंटरटेनमेंटचे महेश्वर तेटांबे यांनी सोहळ्याचे प्रास्ताविक केले. लघुपट महोत्सव आयोजित करणे आणि ते यशस्वी करून दाखवणे हे खूप मोठे जिकरीचे काम असून महेश्वर तेटांबे आपल्या सहकार्याच्या माध्यमातून करतो आहे, हे विशेष आहे, असे मत विजय पाटकर यांनी मांडले.
दुसऱ्या वर्षी एवढी गर्दी आहे. मला वाटतं अजून जेव्हा आपण 25वं वर्षात पदार्पण करू तेव्हा मला वाटतं एक मोठं थिएटर घ्यावं लागेल, नक्कीच घ्यावं लागेल. आणि मी एक बघतोय, माझे सगळे जुने मित्र बसले इथे, माझे बालमित्र बसले तिकडे मागे भेंडी बाजारातले, ते अगदी आताचे सर्व मित्र, काही नवीन मंडळी, आज सगळे होतकरू प्रामाणिकपणे काम करणारे मला समोर दिसत आहेत. ज्यांना ज्यांना पारितोषिकं मिळाली आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. कारण सिनेमे आपण करूच, प्रत्येकजण करणार आहे, पण एक शॉर्ट फिल्म ही जी सुरुवात असते ती आमच्याही नव्हती. आमची शॉर्ट फिल्म म्हणजे आमची एकांकिका होती, एकांकिका स्पर्धा, त्यातून आम्ही आलो. ते आम्ही खूप एकांकिका स्पर्धा केल्या, त्यातून आम्ही शिकत गेलो. पण आताचं एक बरं आहे की तुम्हाला डिजिटली किंवा तुम्हाला टेक्निकलीच एक छोटी फिल्म हँडल करता येते. आज तुम्हाला ते एक्सपिरियन्स मिळतो. आणि हे फक्त फक्त एक शॉर्ट फिल्म नावाचे विश्व, त्याचं द्वार तुम्ही स्वतः, तुम्ही, आम्ही, तुम्ही सर्व मिळून जे उघडलं आहे, त्यामुळे आज सगळ्यांना हे स्थान मिळतं आहे.
विसुभाऊ बापट यांनी आपल्या भाषणातून लघुपट महोत्सवात दीर्घकाळ कार्यरत असणाऱ्या महनीय व्यक्तींना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करून महेश्वर तेटांबे यांनी एक अलौकिकता प्राप्त केली आहे, असे मत मांडले. त्याचबरोबर प्रसिद्ध ज्येष्ठ कवी अरुण म्हात्रे यांनी आपल्या काव्यमय शैलीत जय जय महाराष्ट्र माझा हे अजरामर गीत आणि उंच माझा झोका हे काव्य गाऊन रसिक प्रेक्षकांची मने जिंकून घेतली.
ज्यांच्यामुळे हा सोहळा होतोय, जे पुरस्कार्थी आहेत, त्या पुरस्कार्थींमुळे आमच्या या प्रमुख पाहुण्यांना शोभा आलेली आहे. असे आमचे पुरस्कर्ते तसेच लघुपट निर्माते, दिग्दर्शक, तंत्रज्ञ, बॅकस्टेज आर्टिस्ट आणि कलावंत या सर्वांना अभिवादन करतो आणि मी माझं थोडक्यात प्रास्ताविक करतो.
गेल्या वर्षी म्हणजे 26 मार्च 2023 रोजी आम्ही आर्यारवी एंटरटेनमेंटतर्फे पहिला पहिला लघुपट सोहळा संपन्न केला आणि तो तुमच्या आशीर्वादाने आणि प्रमुख मान्यवरांच्या आशीर्वादाने तो सफल झाला. त्याबद्दल तुमचं सर्वांचं कौतुक आणि तसंच अभिनंदन. कसं असतं की लघुपट सोहळा आयोजित करणं म्हणजे हे खूप जिकरीचं काम असतं. पैसा, त्याच्यासाठी पैसा पाहिजे, आर्थिक सहाय्य पाहिजे, त्याच्यानंतर मॅनपॉवर पाहिजे. पण माझ्याकडे तेवढी मॅनपॉवर होती. अनंत सुतार, मनीष वटकर आणि सुरेश डाळे हे माझे तीन खंबे होते. त्यामुळे मी हा प्रोजेक्ट, दुसरा सुद्धा प्रोजेक्ट मी सफल करू शकलो. त्याबद्दल मी माझ्या आयोजकांचं देखील मी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो.
गडगडणाऱ्या नभा आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्णा कोयना गंगा गोदावरी, एकपणाचे भरते पाणी मातीच्या गागरी, भीमथडीच्या तटानाया तटानाया यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
या प्रसंगी प्रसिद्ध अभिनेत्री सिद्धी कामत, गीता कुडाळकर, प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक अनिल सुतार, प्रसिद्ध वादक अभिनेते डॉक्टर किशोर खुशाले, जनजागृती सेवा संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर, समाजसेवक ND Khan, प्रसिद्ध समाजसेवक अभिनेते खलील शिरगावकर, फिल्मक्राफ्ट फेडरेशनचे सरचिटणीस दिलीप दळवी, आपले नवे शहर या दैनिकाचे उपसंपादक राजेंद्र घरत, समाजसेवक संजय सावंत, मदनभाऊ डापसे, ॲडव्होकेट सुनील शिकरे आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना मान्यवरांच्या हस्ते समाजभूषण, कलाभूषण, रंगकर्मी पुरस्कार प्रदान करण्यात आले. आयोजक अनंत सुतार यांनी लघुपट स्पर्धेचा निकाल जाहीर केला. या निकालात दीपक पवार यांच्या चोरी रोख रक्कम 25,000 व सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह, सुहास कर्णेकर यांच्या पनाह रोख रक्कम 15,000, सन्मानपत्र व सन्मानचिन्ह, श्रवण दंडवते यांच्या पिरॅमिड तृतीय विजेता, रोख रक्कम 10,000, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह, दत्तात्रय तिटकारे यांच्या वनवा उत्तेजनार्थ विजेता, रोख रक्कम 5,000, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह, आणि आनंद खाडे यांचा बाप विशेष परीक्षक विजेता, रोख रक्कम 2500, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. त्याचबरोबर सिनेसृष्टीत अलौकिक कार्य करणाऱ्या श्री सत्यवान तेटांबे, रमेश साळगावकर, हरिश्चंद्र भंडारे आणि अचला पांचाळ यांना प्रसिद्ध ज्येष्ठ कवी यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक विलास बाळा चौकेकर यांनी आपल्या निखळवाणीने करून रसिकांची वाहवा मिळवली. तर या सोहळ्यासाठी प्रसिद्ध समाजसेवक आणि ग्राफिक डिझायनर मनीष वटकर यांनी विशेष मेहनत घेऊन आपले मोलाचे योगदान दिले. अभिनेता सुरेश डाळे आणि अभिनेत्री लक्ष्मी मनीष गुप्ता यांनी या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतली. शिरोडकर हायस्कूल 1988 दुपार अधिवेशनच्या मित्रपरिवार यांनी देवेंद्र पेडणेकर, सुरेश गुरव आणि संदीप चव्हाण यांनी या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यास मदत केली. हा दुसरा लघुपट महोत्सव यशस्वी करण्यासाठी रवी मोरे, उत्कर्ष स्मॉल फायनान्स बँकेचे मॅनेजर अनिकेत गावंडे, अभिनेत्री प्रणाली निमजे, सुनील पाटेकर, प्रसिद्ध दिग्दर्शक अनंत सुतार, सिनेरामा प्रोडक्शनचे राम माळी, तेजस माळी, कवी विलास देवळेकर, शशिकांत सावंत, किशोर चौकेकर, दिग्दर्शक गणेश तळेकर, गणेश नर, दिलीप शेडगे, दत्ता खंदारे यांनी सहकार्य केले आणि जनगण मन या राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.